तर बघा, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगते माझ्या जीवनाचा प्रवास. आणि माणसाचं जीवन म्हणल्यावरती प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख येतच राहतात, पण माझ्या जीवनामध्ये सुख कमी आणि दुःख लई येऊन गेलेले आहेत. ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणारच आहे. त्याच्या पहिलं तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की इथून पुढे मला काय सांगायचंय. बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, लग्न समारंभ सुखरूप आनंदाने चांगला पार पाडला आणि माझा जाण्याचा टाइम झाला, म्हणजे ह्यांच्याबरोबर आणि ह्यांच्या घरी. बरं, माझ्या मनामध्ये अनेक प्रश्न उभं राहिलं होतं की आता आपण तर ह्यांच्याबरोबर जाणार आहे, पण हे नक्की आपल्याला कुठं नेणार आहेत आणि आपल्याला हे कुठं ठेवत्याल, हे प्रश्न तर माझ्या, म्हणजे जसं आमचं लग्न ठरलं होतं ना, जमलं होतं ना, तेव्हापासूनच माझ्या मनामध्ये हे प्रश्न उभं राहिलं होतं. पण मी ह्यांना कधीही विचारलं नव्हतं. मला असं वाटत होतं, ह्यांनी मला रस्त्यावरती जरी ठेवली ना ह्यांच्याबरोबर, तरी माझी तिथं राहण्याची तयारी आहे. म्हणून मग मी तो विचार जरा सोडून दिला होता आणि दुसराच विचार करायला सुरुवात केली होती. आता दुसरा विचार असा करायला सुरुवात केली होती, ज्या वेळेला हे कळालं की माझ्या बरोबर म्हणजे माझ्या पाच परातनी माझ्या आजी येणार आहे, मग तर मला अजूनच टेन्शन आलं. आता टेन्शन ह्या गोष्टीचं आलं, जर मी ह्यांच्याबरोबर, समजा मी ह्यांच्याबरोबर कशी ऍडजस्ट करल, पण आजी बरोबर असल्यावरती ती कशी काय ऍडजस्ट करणार, हे मला कुठं नेत्याल, कुठं ठेवत्याल, हे मला देखील माहिती नव्हतं. आणि आजीला नेऊन मग आम्ही कुठं राहणार, आणि अनेक प्रश्न माझ्या पुढं उभं राहिलं होतं. पण झालेलं असं की ह्यांना पण टेन्शन आलेलं. घरातली म्हणली ना की आजीच्या बरोबर 5 दिवस जी रीत असती या, ती रीतीप्रमाणे कोणतरी नवरीच्या बरोबर लागतंय संग, तर आजीला लावणार आहे. त्यावेळेस ह्यांना पण टेन्शन आलेलं. ह्यांना टेन्शन ह्याचं आलं होतं की हिला आपली, म्हणजे रुपालीला आपली मजबुरी माहिती आहे, काय आहे आणि काय नाही ती. पण आता आजीला निघून आपण कसं काय, म्हणजे लय संकटात पडणार होतो ना, आम्ही दोघं पण संकटात पडणार होतो. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त टेन्शन ह्यांना आलं होतं. बरं, ह्यांनी पहिली रूम घेतली होती, ते तरी महत्वाचं लय बरं झालं होतं. बरं, रूम घेतली तर रूम नुसतं घेऊन नाही ना जमणार. रूम घेतली तर त्याच्यामध्ये भांडं कुंड लागल, अजून गॅस लागल, अजून म्हणजे जे संसारात आपल्या पाहिजे ते सगळं पाहिजे ना. बनवून खायचं जरी म्हणलं तरी तेवढं तर पाहिजे ना. पण ते सगळं म्हणजे ते काहीच ह्यांनी घेतलं नव्हतं ना, हातरायला ना पांघरायला, म्हणजे काहीच नव्हतं ह्यांनी घेतलं. फक्त रूम घेतली होती, कारण ह्यांची पण मजबुरी होती की ह्यांच्याकडं एवढं पैसे नव्हतं की हे लगेचच्या लगेच सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करत्याल. पण मी त्यांच्याबरोबर, मी म्हणलं ना तुम्हाला, ह्यांच्याबरोबर मला कुठं म्हणजे फुटपाथला किंवा रस्त्यावर जरी राहायला लागलं असतं ना तरी माझी तयारी होती. पण आजी येणार म्हणून आम्ही दोघं पण जरा टेन्शनमध्ये आलो होतो. पण आता त्यावेळेस नाही पण नव्हतं म्हणता येत. मग निघालो आम्ही आजीला घेऊन. बरं, जो प्रवास माझा गावापासून जे झाला होता ती चांगला गाडीमध्ये झाला होता, म्हणजे चांगल्या गाडीमध्ये झाला होता, आरामशीर झाला होता नवरी म्हणल्यावरती. पण तिथून पुढचा जो प्रवास होता माझ्यासाठी तो इष्टीमध्ये होता. इष्टीमध्ये आम्ही जाणार होतो. नवरी म्हणजे इष्टीमध्ये जाणार होतो. नवरा नवरी कुणाच्या कुठली इष्टीमध्ये गेलेत का त्यावेळेला 10 वर्षाच्या? आणि गळ्यामध्ये आमच्या हारबीर. मग आम्ही काय केलं, ज्यावेळेस सगळी माणसाची पांगापांग झाली त्यावेळेस मग आम्ही काय केलं, हार एका पिशवीमध्ये काढून घेतलं, जी माझी बॅग होती दुसऱ्या पिशव्या पिशव्या होत्या त्याच्यामध्ये काढून घेतलं आणि निघाली नवरी चुडा हातामध्ये. पण आजीच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभे राहिले होते. आजीला असं वाटत होतं की नवीन नवरी इथं तिथं उतरायची, कारण एक दोन ठिकाणी आम्हाला उतरायचं होतं ना, उतरून दुसऱ्या बसमध्ये जायचं होतं. म्हणून मग आजीला लय टेन्शन आलेलं की नवीन नवरी, दोघं पण नवीनच, हळदीच्या अंग, म्हणजे गावाला ह्या सगळ्या लय नियम असतात ह्या सगळ्याचं. म्हणून आजीच्या मनामध्ये अनेक म्हणजे एक हे पण वाटत होतं आणि असं पण वाटत होतं डायरेक्ट गाडी करावी, पण गाडी करून डायरेक्ट आपण जिथं रूम घेतली तिथं जावं डायरेक्ट. पण आता मला माहिती होती ह्यांची मजबुरी की ह्यांच्याकडे एवढं पैसे नाही, त्यामुळे मग मी म्हटलं बसनीच चला, आता काय होईल ते होईल, आपल्यापेक्षा जास्त म्हणलं देवाला काळजी आहे आपली. बरं हळदीचा अंग असू नाही तर नवी नवरी असू, म्हणलं चला, म्हणलं काय नाही. मग बसने आम्ही गेलो की बसने आमचा प्रवास सुरू झाला. बरं, नवीन नवरी म्हणल्यावरती सगळी बघायची ना ते हातामध्ये, आमच्यामध्ये बघा हातामध्ये ते गुच्छ देतात, असं फुलांचं गुच्छ नाही का, ते पण दिलं होतं आमच्या हातामध्ये ते गुच्छ. अजून ते लय त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टी जरी आठवायच्या म्हटलं ना तरी पण मला लय म्हणजे एक तुम्हाला सांगते आणि मी डोक्यामध्ये आठवते ना त्या छोट्या छोट्या गोष्टी, तर मनामध्ये एकदम वेगळंच फील होतंय बरं का. तर बघा मग असंच करता करता पोचलो आम्ही घरी. बरं, ज्या पण वेळेस आम्ही घरी पोचलो तर त्यावेळेस कशाचं तवा काय तिथं काय स्वागत करायला कोणच नाही ना. नवीन गाडी आली त्यामुळे स्टॉप केला व्हिडिओ. तिथं कशाचं काय आहे तवा, स्वागत करायला कोण आहे तवा तिथं. आणि जसं आम्ही दरवाजा खोलला त्या दरवाजाला काय कुलूप फिलूप काहीच नव्हतं ह्यांनी लावून, नुसती कडी, कारण आतमध्ये मोकळं डळडळीत देवळासारखं घर, घर काहीच नाही, त्यात भांडं नाही कुंड नाही काहीच नाही, फक्त मोकळं डळडळीत, बिछाना नाही काही नाही काही नाही, मोकळं डळडळीत घर, काहीच नाही तिथं काहीच. तेवढं स्वच्छ होतं म्हणजे क्लीन होतं चांगलं, पण मोकळं डळडळीत. बरं, आले घरामध्ये कशाचं तवा आजी म्हणत होती की तांब्या, पण तांब्या तर कुणाकून आणि शेजार पाजारची कुणाची ओळख नाही, काही नाही, कसं काय आणणार ना कुणाकून काय. ती अशी चाळीतच घेतलं होतं बरं का ह्यांनी घर त्यावेळेला. आणि मग सगळी बघत होती बरं का की असे मनामध्ये पण माणसाचे अनेक प्रश्न उभे राहतात, पण आता ओळख नाही म्हणलं कोण आपल्याला प्रश्न विचारणार आहे, ते पण आहे ना महत्वाचा पॉईंट. मग गेलं घरामध्ये, जसं आम्ही घरामध्ये गेलो इतकं उदास वाटायला लागलं, कारण महिना माझा चांगला गेला होता पाहुण्या रावळ्यात नाही का, म्हणजे इतका आनंदाचा चांगला माणसा कोणचा महिना माझा गेला होता तिथं. घरी आपल्या आपल्या घरी माणसं कोणचं असतात ते, आणि इथं फक्त आजी मीच आपलं आम्ही दोघी जणी एका मिरच्या तोंडाक आपलं बसलो बघत. बरं ज्या वेळेस ह्यांनी तिथं मला सोडवली आम्हाला, माझ्या आजीला आणि मला, की ह्यांनी ती नवीन कपडे काढली आणि त्यांची कामाची सिक्युरिटीचे कपडे काढली आणि डायरेक्ट हे लगेच कामाला निघून गेलं. त्याच क्षणी बरं का, त्याच क्षणी पाणी सुद्धा नाही पिलं, कारण पाणी प्यायचं म्हटलं तरी पण घरामध्ये काहीच नाही ना. त्याच क्षणी हे कामामध्ये निघून गेलं. बरं निघून गेलं, पण जवळ होतं तिथं काम आणि तिथं काही सही बी करायची होती. गाडी लई डिस्टर्ब करायला लागली. मग तिथं काही सही बी टाइम असतोय त्यांचा, त्या टायमावरती तिथं सही केली आणि हे परत 1-2 तासांनी परत आलं. बरं आलं तर आम्हाला जेवण घेऊन आलं आणि पाण्याच्या बॉटल घेऊन आल्या. तोवर आम्ही आपलं दोघी जणी चिंतागंती बसलो होतो इकडं चोरा चोरा चिलटागत. आणि मग जेवण हे केलं. मग त्यांना म्हणलं की तुम्हाला जेवण, तर ते म्हणलं नको म्हणून जेवण आम्हाला तिथं दिलंय. लगेच ते माघारी गेलं आणि त्यांच्या त्यांच्या ड्युटीवरती गेलं. बरं आम्ही तर बघा हे गेलं आणि परत थोड्या वेळाने आलं. आता परत कशाला आलं तर आम्हाला चटई आणि चेदर घेऊन आलं हातराय पांघरायला. आणि आम्हाला म्हणलं की आता झोपा तुम्ही, अजिबात ही संध्याकाळचा दरवाजा खोलू नका, मी डायरेक्ट आता सकाळीच येणार आहे. मग आम्ही आपला दोघींनी गपचीप मुडा मारला. आणि ज्या पण वेळेस सकाळी आम्ही उठलो, उठून तरी काय करणार आहे असं चिंतागंती एका मिरच्या तोंडाक बघायला लागलो. विमान आणि ह्या गाड्या माझा काही व्हिडिओच होऊन देणार नाही. तर बघा मग दुसऱ्या दिवशी आजी थोडीशी नाराजच झालेली. आता नाराज ह्यासाठी झालेली की आता ह्या पुरीकडं काहीच नाही, पुरीच्या घरामध्ये काय नाही, आपण जरी आता इथून गेलो तर ह्यांचं कसलं हाल होणार आहे. तर मग ती लय नाराज झाली बरं का. आणि तिने असा निर्णय घेतला की मला सोडवा म्हणून मी जाते गावाला, 5 दिवस नको काय नको, कारण ती परिस्थिती बघत होती ना की पाहुणा रोज बाहेरून जेवण आणणार, परत खर्च होणार, म्हणून मग तिने हा निर्णय घेतला. बरं आम्ही नको नको म्हणत होतो, म्हणजे हे ज्यावेळेस कामावणी आलं ना त्यावेळेस म्हणलं राहा 4-5 दिवस राहा. पण आजी म्हणली की नको म्हणून, नको म्हणली, एक दिवस राहिलं आणि 5 दिवस राहिलं तरी काय नसतंय म्हणली, मी जाते, फक्त मला गाडीत बसवून द्या. मग माझ्या आईला ह्यांना फोन केला. मग माझी आई काय म्हणली की मग तुम्ही तिला पण घेऊन या, म्हणजे मला पण घेऊन या. म्हणजे म्हणजे जे बी आपली रीतीप्रमाणे असती बुती सोडणं, गावाला असतेच ना तसं काही. पण प्रश्न हा पण होता, आम्ही बुतीला काय नेणार, हा पण मोठा प्रश्न होता की आता काहीच माहिती नाही ना. आजी होती माझ्याबरोबर, पण आजीला पण भीती वाटत होती या पाहुण्याकडे आहेत का नाही एवढं पैसे नक्की. तिने एका दिवसातच ओळखलेलं आणि एका दिवसातच सगळं म्हणजे ह्यांची परिस्थिती जाणलेली, त्यामुळं तिला पण कुठंतरी असं वाटत होतं की आजीला पण बरं का, की कुठंतरी असं वाटत होतं की पाहुणे का आहेत का नाही, बुतीन बितीन कशाची राहते म्हणली. तर आई काय म्हणली, या तिला घेऊन, म्हणजे माझ्या आजीला आई म्हणली की घेऊन या म्हणून तिला, एक दोन दिवस राहील आणि जी आपली रीतीप्रमाणे मग आपण परत पाठवू, एक दिवस आलं तरी नाही का. पण घरातल्यांना असं पण वाटलं बरं का की अचानकच आजी का परत म्हणते का घरी तिथं काही प्रॉब्लेम झाला का काय. आजी म्हणली काही प्रॉब्लेम नाही, काय नाही, सगळं चांगलं आहे तिचं. म्हणजे घरातल्याला पण जरा टेन्शन आलं ना की बाबा ही 5 दिवसांनी येणार होती, अचानकच कशी काय निघाल्यात लगेच. मग आम्ही म्हणजे ह्यांना पण ह्यांच्या पण कानावरती घातलं. मग हे म्हणलं बरं ठीक आहे जा. मग ह्यांनी काय केलं, आम्हाला गाडीत बसवून दिल्या दोघींना. आणि बसवून दिल्यावरती ह्यांना पण माहिती नव्हतं की आजीला साडी घ्यायला लागती, पण आजीला माहिती होतं, मला पण माहिती होतं की 5 दिवस आपण कुणाबरोबर गेलो ना की त्याला कपडे घ्यायला लागतात, मला माहिती होतं. पण आता करणार काय, मी तरी ह्यांच्याकडे कसं काय पैसे मागणार ना, हे पण आहे ना महत्वाचं. मग झालं असं, आजीने काय केलं, आमचं तिथं नसरापूर म्हणून गाव आहे, तिथं आम्ही गेलो. मग आजीने काय केलं, म्हणजे जे बुतीचं सामान आहे ते घेतलं तिच्या पैशाने बरं का, आपल्या आपल्या पैशाने बुतीचं सामान पहिलं घेतलं. आणि जे बी बांधत्यात बिनत्यात कसं, जसं की माझ्या सासरच्या लोकांनीच मला बुती दिली असं बांधलं. अजून ती आपल्याला तिने साडी पण घेतली तिच्या पैशाचीच. का तर आता गावाला गेलं की गावाला कसं असते, बावकीतली 4 लोक म्हणजे बायका बोलवायला लागतात, 4 नाही म्हणजे बरेच असतात बायका, पण एक रीतीप्रमाणे सांगते मी तुम्हाला की बोलवायला लागतात. मग ते विचारतात कसली साडी घेतली, बुती काय दिली, ह्याच्यावरती पण लय असते गावाला. मग मग आजीने असं केलं बरं का. मग आम्ही मग तिथं ते सगळं हे केलं. मला नाही काय वाटलं, कारण माझीच आजी होती, मला एवढं काय नाही वाटलं, कारण तिने परिस्थिती बघितली होती. त्यामुळं मग म्हणलं तर घे मग तू तुझ्या पैसे, तर मी तर काय करू, माझ्याकडं तर एक रुपया नाही. मग गेलो आम्ही घरी गेलो. घरी गेलो की मग सगळीजण आली तर तिथं असं माम्या काक्या बिक्या सगळ्या आपल्या बसायला, मग बुती सोडायला. आणि मग बघा रीतीप्रमाणे बुती सोडली. पण तिथून पुढचा पण प्रवास बघा काही सुखाचा नव्हता मग आमच्यासाठी. लय मुश्किलला तोंड द्यायला लागलं बरं का, इतकं मुश्किलला तोंड द्यायला लागलं, इतकं मुश्किलला तोंड द्यायला लागलं. आता काही लोक मला अशी पण कमेंट करतात की तुझंच काय एवढं दुनिया वेगळं झालंय, प्रत्येकालाच संकटाला प्रॉब्लेमला तोंड द्यायला लागतं. मग तुम्हाला जर तुम्ही पण तुमच्या संकटाला तोंड दिलं असेल तुम्ही पण सांगा व्हिडिओद्वारे. आणि मी काय नको म्हणते तेव्हा जे मी सहन केलंय, जे मी संकटाला तोंड दिलेलं आहे ते मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते.
आणि काही लोकांना ते आवडते, पण मी बऱ्याचशा लोकांना आवडते. काही एक दोन जण अशी करतात कमेंट चुकीचं. चुकीचं म्हणजे असं चुकीचं एवढं पण नाही चुकीचं करत की अशी कमेंट करतात की तुझंच काय एवढं दुनिया वेगळं झालंय, प्रत्येकाला किती किती मुश्किलीनी. पण मी जर तुम्हाला माझे प्रॉब्लेम आणि खरोखर माझ्या खरं जे हे आहे ना, खरं जे घडलेलं आहे ते जर सांगितलं ना, तर तुम्हाला सुद्धा वाटेल की एवढं पण संकटाला एखादा माणूस तोंड देऊ शकेल. आणि एवढं संकटाला तोंड देऊन पण मी खंबीरपणे उभी आहे, उभी आहे, म्हणजे खचले नाही कुठेही. आणि इथून पुढं पण मी सांगणार आहे माझ्या जो बी काय आतापर्यंत प्रवास आहे ना, तो सगळं काय तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणार आहे. जे बी आतापर्यंत मी किती प्रॉब्लेमला तोंड दिलेला आहे आणि किती संकटाला, ते स्टेप बाय स्टेप मी सांगणारच आहे. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.